पुण्यातील L3 बारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत होतं की अनेक जवळपास 40-50 लोक जे आहेत ते पहाटेपर्यंत पार्टी करत होते, मोठ्या आवाजात गाणी चालू होती. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये दोन मुलं जी होती ती वॉशरूममध्ये बसून ड्रग्सचं सेवन करत असल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. या व्हिडिओनंतर संपूर्ण पुण्यामध्ये एकच खळबळ उडाली आणि तात्काळ पुणे पोलिसांनी यावरती कारवाई सुद्धा केली. काल रात्रीच या ठिकाणी पुणे पोलिसांचं पथक आणि त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सुद्धा आले होते. मी आता याच L3 बाहेर उभी आहे. पुण्यातल्या FC रोडवरती हा बार आहे आणि हाच बार पहाटेपर्यंत चालू होता. पुढचं हे जे शटर आपल्याला दिसतंय हे मुख्य गेट आहे, मुख्य दार आहे. मात्र हे दार बंद करून 1:30च्या नंतर 1:30 वाजेपर्यंत खरं तर पुण्यामध्ये पबला आणि बारला परवानगी आहे, त्यामुळे 1:30पर्यंत हे दार उघडं होतं आणि 1:30च्या नंतर मागच्या बाजूचं जे मागचं दार आहे त्या मागच्या दाराने एंट्री दिल्या जात होत्या. 40 ते 50 लोक होते जे पार्टी करत होते आणि याच्याच पार्टीचा हा जो व्हिडिओ व्हायरल झाला, या व्हिडिओनंतर पुणे पोलिसांनी या ठिकाणी येत छापामारी केली. त्याचबरोबर या ठिकाणचा मद्यसाठा जप्त करण्यात आला. इतर जे काही साहित्य होतं, साऊंड सिस्टीम, TV screen असतील त्यासुद्धा जप्त करण्यात आल्या आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी तब्बल 9 जणांवरती या संदर्भामधले गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये या बारचे 3 मालक आहेत, जे 3 पार्टनर्स आहेत, त्याचबरोबर मॅनेजर आहेत, काही कर्मचारी आहेत. या सगळ्यांनाच सध्या पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. संतोष कामठे, उत्कर्ष देशमाने, योगेंद्र गिरासे, रवी माहेश्वरी, अक्षय कामठे, दिनेश मानकर, रोहन गायकवाड आणि मानस मलिक असं या 8 जणांची नावं आहेत. 9 जणांवरती गुन्हे दाखल आहेत. अद्याप एकाचा शोध चालू आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाचा तपास जो आहे तो आता हळूहळू पुढे सरकताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जे काही ड्रग्ज होते ते खरंच ड्रग्ज होते का, त्याचबरोबर ते ड्रग्ज कुठून आणले होते, ते ड्रग्ज याच ठिकाणी विक्री होत होते की मग जी मुलं या ठिकाणी ड्रग्जचं सेवन करताना दिसत होती त्यांनीच ते ड्रग्ज आणले होते, या संदर्भातली संपूर्ण चौकशी, संपूर्ण तपास सध्या पोलिसांकडून चालू आहे. त्याचबरोबर जे मालक आहेत त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं आहे की यामध्ये आमची काहीही चूक नव्हती, आमचा जो बार होता तो आम्ही एका इव्हेंट मॅनेजरला त्याची पार्टी ऑर्गनाईज करण्यासाठी दिला होता. 40 ते 50 जणांच्या पार्टीसाठीची परवानगी मागण्यात आली होती. मध्यरात्रीपर्यंत ही पार्टी चालली, याबद्दल आम्हाला तितकंसं काही माहीत नाही आहे, अशा प्रकारचं स्पष्टीकरण मालकाने दिल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे हा जो इव्हेंट मॅनेजर होता त्याच्यावरती सुद्धा आता गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचबरोबर जे 40 ते 50 लोक या पार्टीला हजर राहिले होते या सगळ्यांचीच यामध्ये चौकशी होणार आहे. हे सगळेजण आधी सुद्धा एका ठिकाणी पार्टी करून मग इथे आले होते असं सुद्धा प्राथमिक तपासात समोर येत आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये ते लोक आधी कुठे पार्टी केले होते, अल्पवयीन मुलं होती का, किती अल्पवयीन मुलं होती, या संदर्भातला सगळाच तपास सध्या पुणे पोलिसांकडून चालू आहे.
त्याचबरोबर पुणे पोलीस हे देखील शोधतायत की इथलं जे ड्रग्ज रॅकेट आहे, या ड्रग्ज रॅकेटची धागेदोरे कुठपर्यंत आहेत, नेमकं हे सगळं कधी घडलं, या आधी सुद्धा हा पब, हा बार अशाच प्रकारे रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत, पहाटेपर्यंत चालू असायचं का, याची सुद्धा चौकशी चालू आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे 2 बीट मार्शल आणि अधिकारी जे होते त्यांचं निलंबन झालंय, कारण ते रात्री गस्तीवरती आले नव्हते किंवा मग आले होते मात्र त्यांनी हलगर्जीपणा केला आणि त्यामुळे या ठिकाणी पहाटेपर्यंत पार्टी चालू असल्याचं पोलिसांना कळलं नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये सध्या पोलिसांचं निलंबन सुद्धा झालंय. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त सुद्धा आता तैनात करण्यात आलाय, कारण आज सकाळीच या ठिकाणी पतित पावन संघटनेच्या वतीने हा जो बार आहे तो फोडण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या ठिकाणी मनसेने आंदोलन केलेलं आहे. भाजप सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचमुळे सध्या या बारच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शिवाजीनगर पोलिसांकडून या संदर्भातला पुढील तपास चालू आहे आणि या संदर्भातले धागेदोरे नक्की कुठपर्यंत आहेत याचा तपास पुणे पोलीस करतात. मात्र या सगळ्याच प्रकरणामुळे पुन्हा एकदा पुणे पोलिसांवरती, राज्य उत्पादन शुल्क विभागावरती नवीन प्रश्नचिन्ह उभी राहत आहेत. पोर्शे कार अपघात प्रकरण घडल्यानंतर महिनाभर सगळं काही सुरळीत चालू होतं, महिनाभर सगळे नियम पाळले गेले, मात्र जसा महिना संपला तसा पुन्हा एकदा हे पब्स, बार जे आहेत ते मध्यरात्रीपर्यंत चालू असणं चालू झालेलं आहे. अल्पवयीन मुलं ही ड्रग्सच्या विळख्यात अडकल्याचं पुन्हा एकदा आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे पुणे पोलिसांनी तात्पुरती कारवाई केली होती का, पुणे पोलीस यावरती ठोस पावलं का उचलत नाहीत, असे सगळेच प्रश्न या संपूर्ण प्रकरणामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांची जबाबदारी पुन्हा एकदा वाढलेली आहे. पुणे पोलीस यावरती काय ॲक्शन घेतात तेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.